शिवाजी महाराजाचे आपण सांगतो, एक एक मावळा 100-100 मोगलाला कापत होता. एक मावळा 100 जणाला कापत होता. म्हणजे इतकी ताकद मावळ्यामध्ये होती. ती कशामुळे असेल तुम्ही विचार केला का? शिवाजी महाराजाचे मावळे व्यसनी नव्हते. शिवाजी महाराजाचे एकाही मावळ्याला व्यसन नव्हतं. त्यांना व्यसन म्हणजे एकच, व्यायाम करायचा, दूध प्यायचं, त्या त्या काळानुसार, म्हणजे शरीर यष्टी चांगली करायची आणि शिवाजी महाराजांसाठी जीव द्यायचा. कधीही शिवाजी महाराजांनी बोलविलं की जायचं. म्हणून जीवनामध्ये व्यसन करायचं नाही. शिवजयंतीचं सार्थकच झालं. एवढं जरी तुम्ही केलं तरी अर्जुन सरांनी केलेल्या शिवजयंतीचं सार्थक झालं. शिवाजी महाराज म्हणजे वेगळं कोण नाही, आपल्यासारखेच माणूस होऊन गेले. पण त्यांची जयंती आज देखील आपण साजरी करतो, कारण त्यांच्यामध्ये तसे गुण होते. बरोबर आहे का? मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात, म्हणजे तुमच्या लहानपणीच कळतं की तुम्ही भविष्यात काय करणार आहोत. आता सरला माहिती असेल, मला माहिती नाही तुमची आता मुलं कोण कसं आहे, कोण किती आगाव आहे, कोण हुशार आहे, मग ते कळतं लहानपणापासूनच. म्हणून होईल तेवढा प्रयत्न आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी करण्यासाठी घालवला तर शिवाजी महाराजांसारखं आता त्यांची बरोबरी कोण करणार नाही, पण थोडंफार आपलं नाव होईल. असं म्हणतात की मुलाच्या नावानं की वडिलांची ओळख असावी, वडिलाच्या नावानं तुमची ओळख नाही. खेड्यात म्हणतात बघा, ते ह्याचं पोरग, त्याचं पोरग, असं नाही, ह्याचे वडील हे आहेत असं म्हणलं पाहिजे. अर्जुन सरचे वडील सुरेश दादा आहेत असं म्हणल्यानंतर अर्जुन सरांचं कर्तृत्व मोठं असतं. पण सुरेश दादांनी एवढं मोठं कर्तृत्व केलं आणि त्यांच्या नावानं जर त्यांची ओळख असेल अर्जुन सरांची, तर दादांचं कर्तृत्व मोठं आहे. म्हणून मुलाच्या नावानं जर वडिलांची ओळख असेल तर मुलाचं कर्तृत्व हे मोठं असतं. त्याच्यासारखा भाग्यशाली बाप दुसरा नसतो. आता खरं तर लहान मुलं आहेत, त्यांच्यासमोर काय बोलावं ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण मोठ्या मॅच्युअर माणसासमोर शिवाजी महाराज सांगणं सोपं जातं. परंतु तरी देखील सगळ्यांनाच मी सांगेल की शिवाजी महाराज जर अभ्यास करायचे असतील, सगळ्यांनी शिवाजी महाराजांची पुस्तकं वाचा. त्या काळात लोक किती निस्वार्थी होते. आज आपण काय करतोय, घरी देखील तुमचे आई वडील जर म्हणले दुकानातून हे आण, तर तुम्ही काय म्हणता, मला 5 रुपये दे मग त्याच्यातले, म्हणताव का नाही? म्हणताव ना? म्हणजे स्वतःच्या आई वडिलाला देखील आपण लाच मागतो. दुकानाला जातो पण 5 रुपये दे. <laughs> म्हणजे इथली एवढी व्यवस्था भ्रष्ट झालेली आहे. म्हणून शिवाजी महाराजांच्या काळात असं काही नव्हतं, निस्वार्थी लोक होते. एकच घटना सांगतो आणि थांबतो. शिवाजी महाराजाचा एक मावळा होता, त्याचं नाव नागोजी जेधे. त्या मावळ्याच्या अंगाला हळद लागलेली होती. हळद, उद्या लग्न आहे, आदल्या दिवशी हळद लागली त्याच्या अंगाला. मग हळद लागल्यानंतर त्याला कळालं की शिवाजी महाराजांनी एक गड जिंकण्यासाठी जायलेत आणि तिकडे आपल्याला जायचंय. तर अंगाला हळद लागलेलं पोरग उठला आणि गेलं शिवाजी महाराजाकडे रायगडावर आणि म्हणला, महाराज गड घ्यायला मी जातो. आणि शिवाजी महाराज म्हणले, कशाला म्हणले, उद्या तुझं लग्न आहे म्हणले, राहू दे म्हणले, लग्नाचं ह्याचं त्याचं बघ. नाही महाराज म्हणले, तुम्ही थांबा. मग अशी कोणतरी म्हणलं ना, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. हा, त्यांना म्हणला. तर तसं शिवाजी महाराज तुमचा जीव महत्वाचा आहे, माझा गेला तरी हरकत नाही. अरे म्हणले, तुझं लग्न आहे उद्या, असू द्या म्हणलं, लग्नाचं काय नाही, मी जातो. आणि ती नागोजी जेधे नावाचा मावळा गेला आणि तिथंच वीरमरण गेला दादा.
हळद अंगाला असलेलं पोरग. आज लग्न म्हणलं की आपण बघतो, महिन्याभरानं सुट्ट्या आधी घेतात सरकारी अधिकारी, पुन्हा सुट्ट्या मिळायच्या नाहीत म्हणून. म्हणून इतकी मेला त्यानं. आणि ज्यावेळेस कळालं शिवाजी महाराजाला वाईट वाटलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते घरी गेले त्याच्या आईला भेटायला. म्हणजे महिला किती निस्वार्थी होत्या बघा त्या काळच्या. घरी भेटायला गेले, त्याच्या घरात गेले, कसं सांगावं कळना, त्यांचं ऊर भरून आलेला शिवाजी महाराजाचा. तरी शिवाजी महाराजांनी धाडस करून त्याच्या आईला म्हणले की तुमचा नागोजी गेला म्हणले. त्यावेळेस त्या महिलेनं काय करावं, महिला उठली आणि शिवाजी महाराजांना म्हणली, महाराज मला वाईट वाटतं म्हणले, मला एकच मुलगा आहे, अजून 2-3 मुलं असते तर स्वराज्यासाठी सोडून दिले असते म्हणले. म्हणजे एवढे निस्वार्थी अशा महिला होत्या. अहो एखादा मावळा जर लढायला चालला तर महिला सांगायची जावा बिंदास जावा, मेलाव तर बिना कुंकाचे बी जगन, पण स्वराज्य स्थापन केलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस तुमचे 100% कुठल्याही गोष्टीत प्रयत्न असतात त्यावेळेस यश हे माणसाला मिळत असतं. म्हणून सगळ्यांनी मनापासून अभ्यास करा. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य गोष्ट जगामध्ये कुठलीही नाही, प्रत्येक गोष्ट साध्य होऊ शकते, हे त्यांनी सांगण्याचं काम केलेलं आहे. म्हणून शिवाजी महाराजाकडून दोन तीन ज्या गोष्टी मी सांगितल्या, आता मी व्याख्याता बोलायला 1-1.5 तास बोलू शकतो, पण या 2-3 गोष्टी जरी तुम्ही लक्षात घेतल्या तरी खूप काही झालं, आजच्या जयंतीचं सार्थक झालं. शेवटी अर्जुन सरांचं मी कौतुक करेल की त्यांनी शिवजयंती वसतिगृहामध्ये करावी ही सुप्त संकल्पना आली. एवढे वसतिगृह आहेत, बरेच जण आहेत. आणि शिवजयंती मी सर प्रत्येक व्याख्यानात सांगत असतो, शिवजयंती मनामनात आणि घराघरात साजरी झाली पाहिजे. शिवजयंती बाहेर चौकात होईल, आपण जातो याची कुणीच वाट बघू नये. घरात आहे त्या परिस्थितीमध्ये फोटोचं पूजन करून घरातल्या मुलांना शिवाजी महाराज काय होते हे जरी सांगितलं तर लय मोठं झालं. म्हणून घराघरात शिवजयंती अगदी दिवाळीसारखी साजरी झाली पाहिजे. कारण शिवाजी महाराज हे आमच्यासाठी खूप मोठे हिरो आहेत. आज तुम्ही पिक्चर बघतो ना, बाहुबली बघितला का? पहिला पार्ट, दुसरा पार्ट, पुष्पा ते बघितला का? तर त्या काळचे बाहुबली होते, लक्षात ठेवा सोप्या भाषेत. ती तरी पिक्चर मध्ये खोटं दाखवते, शिवाजी महाराजांनी खरंच तसे कापले सगळे मोगल बिगल. शिवाजी महाराजांनी कमी लोक जायचे, हल्ला करायचे, सगळ्याला कापून काढायचे. पण त्यावेळेसची लढाई वेगळी होती. महिला सुरुवातीलाच मी भाषणात म्हणलं का नाही, तलवारीची लढाई होती. आज कशाची लढाई? लेखणीची. म्हणून आज लेखणी शस्त्रासारखी जर वापरली तर 100% जीवनामध्ये आपण क्रांती घडवू शकतो. एवढं बोलतो आणि थांबतो. खूप गुणी मुलं आहेत, खूप छान भाषण सर असतील, मॅडम असतील, सगळ्यांचंच कौतुक करावं वाटतं. छान संस्कार मुला.